आता तुम्ही विखेंचा पराभव करून जॉईन केलं ठरले, खासदार झाले, कुठेतरी तर नगर मनमाड रस्ता व्हायला अडचण येते का? म्हणजे सत्ताधाऱ्याकडून अडचण वगैरे होते का?
आता कसली अडचण बिडचण येत असते का कुठं? आता काम नारळ ज्या दिवशी चालू होईल त्याचा रस्त्याचा शेवट होईल. तुम्ही पाहिलं असं नगर पाथर्डी रस्त्याचं मी उपोषण केलं.
बरोबर.
मी काम चालू झाल्यानंतर 1 किलोमीटरचं काम झाल्यानंतरच उपोषणाहून उठलो होतो. तर माझ्याकडं असं चालत नाही.
पण तरी त्याच्यातही श्रेयवाद झाला. सुजय विखेंनी बी बॅनर लावलेले होते, आमच्या कार्यकाळात मंजूर झालेला, आम्ही केलेलं आहे. तर मग तो विखे हा वाद आहेच का अजूनही?
काय आहे, शेवट काम करणाऱ्यांच्या दोन प्रकारचा वर्ग असतो समाजामध्ये, राजकारणामध्ये. एक वर्ग असतो की तो 100% कामाला महत्त्व देतो आणि स्वतः केलेल्या कामाचंच लोकांसमोर सांगतो. एक वर्ग असा असतो तो काही करत नाही, पण दुसऱ्याने काम केल्याचं श्रेय घ्यायचं आणि बोलबच्चन आणायचं, तसा एक प्रकार असतो.